नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे लेख पहिला Malvani Gajali. तर गजल अशी झाली की बबनू आणि रामगो गावाक शेती करीत. एकूण ते एक झील रामगो. रामग्यान कसो बसो ढोरांच्या पाठी फिरान फिरान कॉलेज पुरा करून पास झालो आणि मग त्यांना कामाक आपल्या चुलत्याकडे पाठवलं. चुलतो करतलो काय, नाही तर म्हणा शकत नाही आणि स्वतःच्या भावाच्या झिलाक ठेवल्यान नाही तर मग काय गावाक काय जाऊचा जाऊक नको. मालवणी सांगाचा झाला तर झाकली मूठ सव्वा लाखाची. तर आता बबन्याच्या झिलान देवच पुजल्यान म्हणाक हव्या, कारण तो कामाक लागलो मोठ्या कंपनीत. मालवणी माणूस तुमका माहीत हा, एकदा काय शिकान घेतल्यान काय हळूहळू पाय पसरूक चालू करतत. तर गजल अशी झाली की गावचो पोराक पैसो हाताक लागलो काय मग काय हाताक गावतत काय पोर. बबन्याच्या झिलान ब्लॉक घर घेतल्यान. मग काय कामावरचा पोरग्या पटवून मोकळो झालो. तर खरी गजाल आता हा, बबन्याच्या झिलान मुंबईच्या पोरासोबत लगीन कशी बशी तडजोड करून केल्यान बाबा, आणि आवशी बापाशी गावाक सोडून इलो. मुंबईचा पोरग्या म्हणजे अळूवरचा पाणी, ता काय पिठी आणि भात खाताला. पिझ्झा बर्गर खाणाऱ्या पोर पोरग्याक पिठी भाकरेची चव काय लागतली. तर बबन्याचे नाके नऊ इले. आता करूचा तरी काय. रामग्याच्या घड्याळात आता मात्र बारा वाजले, कारण वन पीस घालणाऱ्या पोरग्या ब्लाऊज पीस घालूक तयार नाही. तर आता रामग्याची पंचायत झाली. रामग्यान स्वतःच्या बायकोक चकल्याक घेऊन गावाक इलो. मुंबईच्या पोरग्याक म्हणजे तुमका काय वेगळा सांगू हव्या, जोताक रेडो कसो चिखलात नांगराक बांधलास की बसाक लागता तसा ह्या करूक लागला. रामग्याचो बापूस बबनो बघून स्वतःच्या बायकोकडे गप्प बसाक लागलो. रामगो स्वतःच्या बायकोक पण काय बोला शकत नाही होतो, कारण प्रेम प्रकरण. हडे आवस बापूस तडे बायको. रामग्याचा बाबा आता मरान झाला. रामग्याची बायको चकला नुसता लाईट लावून नुसती दिवाळी साजरी करूक लागला. नुसते हगाक जरी गेला तरी लाईट लावूक लागला. बबनो आणि बबन्याची बायको शाकू हडे कौला सरकून काचे लावून उजेड करून पाणीत बसान वाऱ्यावर झोपान दिवस काढणारी माणसा आज मात्र सुनेन दिवस दाखवूक चालू केले. मुंबईच्या पोरान गाव कधी बघलेल्यान काय तर करतला. हडे बबन्याचे दिवाळी निघाले. रामगो आणि बबनो इतके दिवस घराची कवडा काढून प्रकाशात दिवस काढून दिवस ढकलीत होते. तर आज त्याची सून चकला आज दिवस दाखवत होता. बबन्याचो पारो चढत होतो आणि बाहेरचो लाईटचो मीटर मात्र गरागरा फिरत होतो. कसो बसो महिनो झालो आणि ह्या बिल इला. आता गे बाय. इतक्या बिल बघून बबन्यान डोक्याक हात लावल्यान, कारण असा होता जितक्या बिल इलेला तितक्याचो महिन्याचो बाजार बबनो आणीत होतो. आता गे बाय करूचा तरी काय आणि बोलाचा तरी कोणाक.
रामग्यान बापाशीच्या हातातला बिल बघल्यान आणि रामगो समजान गेलो. बायकोन मे महिन्यातच म्हाळ घातल्यान. मग काय, पटकन मोबाईल काढल्यान आणि फटकन बिल भरल्यान. रामगो समजान गेलो, बायकोक हयसर ठेवलंय तर बायको घराची वाशी फिरवतली. एकतर ह्या तरी घराक रावतला नाहीतर आवशी बाबाशीक तरी घर बघोचा लागतला. चकल्याचा कसा हा, ता मुंबईत फिरलेला, तेका गाव आवडतलो काय? गावाक इल्याबरोबर फिरणा बंद झालेला. मग काय, मागवचा झाला तरी मोबाईलाक रेंज नाय. चकला मुंबईत झोमॅटोवर ऑर्डर करून खाणारा आज टोमॅटो खाऊचे दिवस इले. बबन्याची बायको शाकू तुमका माहिती आहे, एखाद्याची चरबी झडवची लागली तर ती गांजो भगभगासारखो झडवतली. आणि शाकू तुमका माहिती आहे, इतके पावसाळे उगाच बघल्यानत काय त्यांना. शेजारची माणसा आजूबाजूक येऊन वास करूक लागली. शाकूची सून चकला बाहेर येता आणि जाता. शेजारच्या लोकांबरोबर काय भाषण नाही बुवा. शेजारची गावची लोका तुमका माहितीच हत. ता माका विचारीत नाही तर मी तरी कशाक हाक मारतलय? माझा काय अडला हा काय? नव्याचे नऊ दिवस. रामग्याची बायको गावाक इली खरी, पण रामग्याची तारेवरची कसरत करूचे दिवस इले. काय करतलो तो? प्रेम केल्यान वन पीसवर आणि काम करूक तयार नाही काडीभर. मग रे बाबा, रामग्यान आता कपाळाक हात लावूक घेतल्यान. दुसऱ्या दिवशी ट्रेनची तिकीट काढल्यान आणि मुंबईत घेऊन गेलो चकल्याक. चकला मुंबईत गेल्यापासून आवडीन काय सवडीन पण काय गावाक फोन करूक तयार नाही. शाकू पण समजान गेला की आमची काय डाळ शिजायची नाही. काय करतलो, खरा मरान काय असता ता लगीन झाल्यावरच कळता. म्हणून सांगतय, असतं तसं नसतं, सारं जग फसतं. धन्यवाद.
Thanks for watching video. Like, subscribe and share. Hashtag Malvani Huklo, hashtag Subodh Raorane. Visit my YouTube channel.